नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार काव्यरसिक हो, आवाज महामुंबई चॅनेलकडून कविता वाचन होत आहे. आज या कविता वाचनात मी सौ तृप्ती भोईर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, कवी आणि साहित्यिक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या काव्यशृंखलेतील घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाची या काव्यसंग्रहातून आजच्या कवितेचा आपण आनंद घेत आहोत. कवितेचं शीर्षक आहे सोडून द्या. माझ्या भारतातील थोर पुढारी, नेते आणि बंधू भगिनींनो, ओढायचेच असतील तर नांगर ओढा, ओढायचेच असतील तर नांगर ओढा, पाय ओढणं सोडून द्या, पाय ओढणं सोडून द्या. मराठी हा आपला बाणा, मराठी हा आपला बाणा, खेकड वृत्ती सोडून द्या, खेकड वृत्ती सोडून द्या. लावायचेच असतील तर बाग लावा, लावायचेच असतील तर बाग लावा, आग लावणं सोडून द्या, आग लावणं सोडून द्या. प्रेमाच्या ह्या धर्तीवरती, प्रेमाच्या या धर्तीवरती आतंकवृत्ती सोडून द्या, आतंकवृत्ती सोडून द्या. पाजायचीच असेल तर, पाजायचीच असेल तर ज्ञानामृत पाजा, विष दारू पाजणं सोडून द्या, विष दारू पाजणं सोडून द्या. दुसऱ्यांसाठी स्वतः मरा, दुसऱ्यांसाठी स्वतः मरा, दुसऱ्यांना मारणं सोडून द्या, दुसऱ्यांना मारणं सोडून द्या. पसरायचेच असतील तर फुले पसरा, पसरायचेच असतील तर फुले पसरा, काटे पसरणं सोडून द्या, काटे पसरणं सोडून द्या. घरोघरी पणत्या लावा, घरोघरी पणत्या लावा, घरे जाळणे सोडून द्या, घरे जाळणे सोडून द्या. करायचेच असेल तर त्याग करा, करायचेच असेल तर त्याग करा, भ्रष्टाचार करणं सोडून द्या, भ्रष्टाचार करणं सोडून द्या. HIV एड्सचं वारं सुटलंय, HIV एड्सचं वारं सुटलंय, चंगळवाद वृत्ती सोडून द्या, चंगळवाद वृत्ती सोडून द्या. माझ्या भारतातील थोर पुढारी, नेते आणि बंधू भगिनींनो, ओढायचेच असतील तर नांगर ओढा, पाय ओढणं सोडून द्या. धन्यवाद.